आजच्या व्हिडिओमध्ये आपण उडदाच्या डाळीची कुरकुरीत भजी बनवणार आहोत आणि तेही खूप सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी इथे अर्धा पाव उडदाची डाळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला ही डाळ छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर हा धुतलेला पाणी काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला या डाळीमध्ये छान असा स्वच्छ पाणी टाकून तीन ते चार तासांसाठी हे डाळ भिजवत ठेवायची आहे. चार तासानंतर बघू शकता डाळ छान अशी भिजलेली आहे बघा. आता आपल्याला हा डाळीतला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. डाळीतला सर्व पाणी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर मी इथे मिक्सरचा भांडा घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला ही सर्व डाळ टाकून घ्यायची आहे आणि पाणी अजिबात नाही टाकायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आता मी सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं लसूण टाकायचं आहे. लसूणच्या तीन चार पाकळ्या आपल्याला इथे टाकायच्या आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये थोडासा जिरा टाकूया आणि याचा वाटून घेऊया. तर बघू शकता छान अशी आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे आणि दरदरी वाटून घेतलेली आहे. प्लेन पेस्ट अजिबात नाही करायचं आहे, दरदरच वाटून घ्यायचं आहे. आता आपण ही वाटलेली डाळ एका वाट्यामध्ये काढून घेऊया आणि बघू शकता अजिबात मी यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. तर सर्व डाळीचं वाटण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कांदे, कोथिंबीर आणि मिरच्या टाकायच्या आहेत. तर दोन कांदे मी बारीक कापून घेतलेली आहे, थोडं कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. या सर्वांना आपल्याला या डाळीच्या पेस्टमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मी इथे अर्धा चमचपेक्षा थोडा कमच मीठ टाकलेली आहे. त्याबरोबरच थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे आणि आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची भजी बनवायची आहेत. तर बघू शकता इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला भजी बनवायची आहेत. तर बघू शकता लहान लहान आकारामध्ये आपल्याला ही भजी बनवायची आहेत. तर आता आपण कढईमध्ये जेवढी भजी ॲडजस्ट होणार तेवढी आपण इथे भजी टाकून घेऊया.
तर बघू शकता या प्रकारे आपण कढईमध्ये ही भजी सोडलेली आहेत. आता यांना फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता भजी छान अशी फ्राय व्हायला लागलेली आहेत. आता आपल्याला यांना आणखीन काही वेळ छान असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता काही वेळानंतर ही भजी छान अशी कुरकुरीत फ्राय झालेली आहेत आणि फ्राय करताना फुल गॅसवरच फ्राय करायचं आहे. आता आपण ही भजी एका प्लेटमध्ये किंवा वाट्यामध्ये काढून घ्यायची आहेत. तर मी इथे चालणीमध्ये ही भजी काढून घेत आहे, म्हणजे तेल हा पूर्णपणे छान असं निथळून जातो त्या भज्यामधला. बघू शकता. आता आपल्याला याच प्रकारे सर्व भजी बनवून घ्यायची आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व भजी बनवून घेतलेली आहेत आणि बघू शकता किती छान अशी कुरकुरीत ही भजी झालेली आहेत. खूपच चविष्ट लागतात ही उडदाच्या डाळीची भजी. एकदा तरी नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.